नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातील जवळे गावात कोठावळे वस्तीमध्ये दोन भावांमध्ये सिंघम स्टाईलने हाणामारी. पारनेर तालुक्यातील जवळे गावातील कोठावळे वस्तीमध्ये संजय कोठावळे व त्यांचा भाऊ संतोष कोठावळे हे दोघे राहत आहे. त्यांच्यात बऱ्याच दिवसापासून जमीन वाटणीवरून व आर्थिक देवाणघेवाणीतून वाद चालू होता. हा वाद 3-4 दिवसापासून चालू होता व रविवार दिनांक 22.6.2025 रोजी म्हणजे चालल्या दिवशी हा वाद विकोपाला गेला होता. त्या दिवशी तत्कालीन भांडणे झाली होती व दोघांनीही एकमेकांवर क्रॉस केसेस दाखल केल्या होत्या. शेजारचे नातेवाईक व मित्रमंडळींनी रविवारी दिनांक 22.6.2025 रोजी मिटवणूक केली होती. सोमवार दिनांक 23.6.2025 रोजी सकाळी शाब्दिक चकमक झाली. त्यातून भांडणास सुरुवात झाली. संतोष कोठावळे हा संजय कोठावळे यांच्यावर ऊस तोडायचा कोयता हातात घेऊन धावून आला व संजय कोठावळे यांच्या हातावर कोयता मारला. संजय कोठावळे यांच्या हातावर वार झाल्याने त्यांचा हात तुटला होता. त्यांना प्रथमोपचारासाठी शिरूर येथील वेदांता हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. प्रथमोपचार घेतल्यानंतर नातलग व मित्रमंडळींनी पुणे येथील संचेती हॉस्पिटलमध्ये हलवण्याचा निर्णय लगेच घेतला असून सध्याला संचेती हॉस्पिटलमध्ये संजय कोठावळे यांचे ऑपरेशन करण्यात आले आहे. सध्याला संजय कोठावळे हे उपचार घेत असून आता त्यांची प्रकृती ठीक आहे. Bureau report, Avesh Kale, Ahilyanagar.